ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने संमेलनाच्या पार्श्वभूमीवर शहरात सर्वत्र शोभायात्रेचे विशेष आयोजन करण्यात आले आहे या शोभायात्रेत दीड हजारहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला या यात्रेत वाद्य बग्गी आणि पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले युवक युवती सर्वांचे लक्ष वेधून घेत होते जय श्रीराम भारत माता की जयच्या जयघोषाने वातावरण निर्मिती झाल्याचे दृश्य निदर्शनास पडले दरम्यान स्वातंत्र्यवीर सावरकर मैदान येथे या पदयात्रेचे आगमन होताच भाजप ओबीसी मोर्चा प्रदेश सचिव संदीप जाधव मित्रपरिवाराच्या वतीने शोभायात्रेतील युवक युवतींवर फुलांची पुष्पवृष्टी करण्यात आली त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले याबाबत ओबीसी मोर्चा प्रदेश सचिव संदीप जाधव यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या एकोणसाठाव्या अधिवेशनानिमित्त सोलापूर शहरामध्ये भव्य आणि दिव्य अशी शोभायात्रा त्यांची निघालेली होती आपण एक शहरातले सुजात नागरिक म्हणून किंवा पदाधिकारी कार्यकर्ते समजून येणारे या भावी पिढीचे हे सगळे राष्ट्र निर्माण करणारे विद्यार्थी आहेत राष्ट्र राष्ट्रासाठी खूप मोठं योगदान देणारी ही संघटना आहे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद त्यांचं आपण आपल्या सो, सोलापूर नगरीमध्ये स्वागत करण्याचं जी आपल्याला संधी मिळालेली आहे त्यांचं सोनं करणं आपलं काम आहे त्यांचं स्वागत करणं त्यांचं अभिनंदन करणं यासाठी हा छोटासा प्रयत्न मी माझ्या वतीने केलेला आहे ओबीसी मोर्चाचा पदाधिकारी म्हणून माझं एक दायित्व आहे ते दायित्व मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं स्वागत समजून मी ते आ, आज पार पाडले नाही यावेळी जयवंत सलगर चेतन शर्मा गुरु कवडे अक्षय अंजीखाने युवराज माळगे श्रीकांत माळगे समर्थ बंडे यतिराज होनमाने शिवा कौडे संस्कार नरोटे अमोल काळे बबलू सावंत ओंकार जाधव पंकज जाधव गोसावी अनुप कुलकर्णी आदी उपस्थित होते